भाजपलाच मतदान करा लागा म्हणून जरंगेदादा म्हणतात माझे दादाला हा जोडून विनंती की असं एका माणसाला टार्गेट करू नका पवार साहेब उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात साहेब है। यांच्याकडनं जरंगेदा लिहून घ्यायचं की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यायला आमची संमती आहे पाठिंबा आहे मी देवेंद्र फडणवीस सह्यानाची जबाबदारी माझी असेल आता काय बिघडलं मला सांगा भाजपलाच मतदान करा लागा म्हणून जर रंगेदादा म्हणतात माझ्या दादाला हाच विनंती की असं एका माणसाला टार्गेट करू नका कारण या ठिकाणी सहा पक्ष आहेत प्रमुख बाकीचे पण आणखी पाच सात पक्ष आहेत परंतु प्रमुख्यानं विरोधी पक्षामध्ये तीन पक्ष आहेत सत्ताधारी पक्ष मी आज आव्हान करतो त्यांना दादांना विनंती करतो की पवार साहेब उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात साहेब यांच्याकडनं जनंगी दादा लिहून घ्यायचं की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यायला आमची संमती आहे पाठिंबा मी देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी माझी असेल आता काय बिघडलं मला सांग मी आणतो सही नाही आणली तर मला बाबा नाहीतर मी मी फडणवीसकर जातच नाही चला सुट्टी आहे राजकारण पण सोडलं आपण बसू पण विनाकारण या ठिकाणी कुणाबद्दल आणि टीका करणं वगैरे हे चुकीचं होईल असं माझं मत आणि व्यक्तीच्या कुणाला सुद्धा तुम्हाला टार्गेट करणार मी त्या माणसाला जवळलं बघतो तू म्हणता की राजीभाऊ त्याचं तो करणार कारण त्या माणसाने आपल्या भाषेचं कल्याण केलं नाही कारण कधीच कुठल्या गोष्टीला जमिनी देणार किती मी काय करू शकत तो त्याने समोर उभारले काय राजीभाऊ काय साहेब हे आहे झाली सातशे कोटीला मंजूर अमो पाण्याची योजना हे जी नगरपालिकेची दोनशे शहाण्णव कोटीची योजना तुळजापूरला तीनशे शहात्तर कोटी रुपये मंजूर कशाचं लक्ष नाही कोण मागल त्याला पैसे मागल त्याला निधी सततचा पाऊस अतिवृष्टी पासष्ट मिलीच्या पुढे होती तुम्हाला पण आठवतोय सततचा पाऊस पडला म्हणून निधी मागितला त्याच्यावरती तत्काळ कारवाई करा म्हणून पत्र फिरलं बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये द्यावे लागले तुम्हाला सांगतो एका पत्रा म्हणून मला आणखीन पण बघितलं की हस्त्यात राजेभाऊ तुमच्यामुळे सततचे पाऊसचे बारा हजार कोटी रुपये आपण वाटले मी म्हणलं जाऊ दे साहेब शेतकऱ्याला गेलं तुम्हाला पुण्य लागेल आणि त्या माणसाने काय चूक केली ना मलाच नव्ह वाटत का ना न ना ते ब्राह्मण आहे म्हणून आपण छेड द्यायच्या का त्याला त्यांनी मराठा कारखान्याला मदत केली नाही का मी जबाबदारीने बोलतो मित्र मी काय कुणाची असेल चमचे गिरी करायचा विषय त्यांच्या एक रुपयात मिनार नाही मी तुम्हाला सांगतो एक रुपया पण त्यांना कधी मागितला नाही एवढं ती मध्ये काय कोणा उठल्या ना असं झालं खूप बिकीन तसल्या तर भानगडीत असल ना तर मी तसं पोरगत नाही तुम्हाला सांगतो एवढ्या जबाबदारीने बोलतो असल्याचं रमिंदा नाही मी तुम्हाला पण जे काम केलंय त्याच माणसाचं मी कौतुक कारण